श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तेरा जानेवारी म्हणजे सोमवारच्या दिवशी भोगी आलेली आहे आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. एक अत्यंत प्रभावी असा एक नारळाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये वर्षभर आर्थिक स्थैर्य निर्माण होतं, आर्थिक भरभराट होते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तुमच्यावरती जर कर्ज खूप झालं असेल तर ते कर्ज फिटण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी असा उपाय आहे. कारण का की पौर्णिमेचा दिवस आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर कोणतेही उपाय कराल तर ते नक्कीच यशस्वी ठरत असतात. आणि आत्ताची जी पौर्णिमा आहे तर ती शाकंभरी पौर्णिमा आहे, अत्यंत महत्त्वाची अशी पौर्णिमा, पौष महिन्यामध्ये येणारी ही पौर्णिमा आहे आणि याच कालावधीमध्ये शाकंभरी नवरात्र सुरू असतात. तर बघा, हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करायचा आहे. बघा, या दिवशी भोगी आहे. आता भोगीच्या दिवशी आपण काय करत असतो तर घरातील सर्व लोकांनी या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे, नवीन कपडे परिधान करायचे आहे. नवीन कपडे नसतील तर हरकत नाही, तुम्ही स्वच्छ धुतलेले कपडे जे आहे ते परिधान करायचे आहे. आणि या वर्ष या दिवशी एक आवर्जून गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे आणि मगच आंघोळ करायची आहे. भोगीचा जो दिवस आहे तो आपले भोग सरण्यासाठी येतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी आवर्जून आपण आपले भोग सरावेत म्हणून सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तीळ टाकायचे आहे, त्याचबरोबर हळद टाकू शकता, गंगाजल टाकू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पांढरे तीळ जे असतात तर त्यांचं उटणं बनवायचं आहे. हे उटणं कसं बनवाल तर थोडेसे भिजवायचे किंवा नाही भिजवले तरी चालेल, थोडंसं पाणी टाकून जे आहे ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे आणि याचं उटणं जे आहे ते संपूर्ण शरीराला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तीने या दिवशी अशा पद्धतीने संपूर्ण शरीराला लावून आंघोळ करायची असते. असं म्हटलं जातं की या वर्षी या दिवशी जर तुम्ही अभ्यंग स्नान करत असाल तर त्याचं महत्त्व अधिक असतं आणि त्याच्याचमुळे आपले भोग जे आहे ते सरतात. त्याचबरोबर प्रत्येकाने या दिवशी केससुद्धा धुवायचे असतात. भोगीच्या दिवशी केस धुतल्याने सुद्धा आपले भोग कमी होतात असं म्हटलं जातं. तर ह्या एक प्राचीन प्रथा आहेत की ज्या आपण रेग्युलर चालू ठेवलेल्या आहेत पुढे आणि यापुढेही त्या चालू राहाव्यात यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करायचे आहे. आता सोमवारचा दिवस आहे, मग सोमवारच्या दिवशी आपण तर केस धुत नाही, मग काय करायचं की कशा पद्धतीने आपण या दिवशी सोमवार आहे पण भोगी पण आहे, मग भोगीच्या दिवशी केस धुतले जातात, मग सोमवारच्या दिवशी केस धुवावेत की नाही धुवावेत? तर बघा, सोमवारच्या दिवशी तुम्हाला भोगी असली तरीसुद्धा केस धुवायचे आहेत. थोडंसं दूध जे आहे ते तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा केस धुण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि केस धुवायचे आहे. कारण सोमवार जो आहे तो आठवड्यातून प्रत्येक आठवड्यामध्ये येतो, पण भोगी जी आहे ती प्रत्येक आठवड्यामध्ये येत नाही, वर्षभरामध्ये एकदाच येणारी ही भोगी असते. त्याच्यामुळे आपण या दिवशी नक्कीच केस धुवायचे आहे. आपल्याला आपल्याकडे एक प्रथा आहे की भोगीच्या दिवशी मिक्स भाजी बनवायची आणि बाजरीची भाकरी बनवायची. तर या बाजरीच्या भाकरीमध्ये पांढरी तीळ जे आहे ते टाकले जातात.
तर ही भाजी आणि भाकरी आपण आवर्जून बनवायची आहे. बाजरीची भाकरी असेल, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी, खमंग खिचडी करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. तर या पद्धती जपत जपत आपण एक उपायसुद्धा करायचा आहे. एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा नारळाचा उपाय जर तुम्ही पौर्णिमेला केला तर नक्कीच त्याचे फळ जे आहे ते खूप जास्त मिळते. तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, तुमच्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहिली नाहीये, माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज आहे आणि तुम्ही कितीही कष्ट केले तरीसुद्धा तुम्हाला यश मिळत नाही. तर अशा काही समस्या तुमच्या जर असतील तर त्या एका नारळाच्या उपायाने नक्कीच सॉल्व्ह होऊ शकतात. उपाय कसा करायचा, कधी करायचा, संपूर्ण माहिती जी आहे ती आता मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, हा उपाय जो आहे तो जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर देखील करा, कारण प्रत्येकालाच असे उपाय जे आहेत ते माहीत असतात असं नाही आणि त्याचबरोबर हे उपाय सांगणंसुद्धा गरजेचं असतं. बरेचसे श्रीमंत लोक, मोठे लोक जे आहेत ते असे छोटे मोठे उपाय करत असतात आणि हे उपाय केल्यानंतर ते कुणाला सांगत नाही. पण हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला वर्षभर होणार आहे. काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा कापड घ्यायचा आहे. हे कापड जे आहे ते देवापुढे आपल्याला ठेवायचं आहे. आपल्या देवघरातील देवतांची स्वच्छता याच्या अगोदर झालेली असावी. त्याच्यानंतर एक चांगला असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे, पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. दुकानातून नवीन आणलेला नारळ तुम्हाला या उपायासाठी वापरायचा आहे. अगोदर कोणत्याही उपायासाठी वापरलेला नारळ तुम्ही हा या उपायासाठी वापरायचा नाही. तर काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला एक त्रिशूळ काढायचा आहे आणि त्रिशूळ काढल्यानंतर त्याच नारळावरती आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीचा नारळ जो आहे तो देव देवासमोर आपल्याला पिवळ्या कपड्यावरती ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हा ठेवल्यानंतर देवतांना दिवा वगैरे लावलेला असावा, लक्षात घ्या. तुम्हाला शक्य असेल तुपाचा दिवा लावा, शक्य नसेल तेलाचा लावला तरीसुद्धा हरकत नाही. धूपदीप लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पिवळी मोहरी जी आहे ती याच्यावरती ठेवायची आणि एकदा एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि दोन वेळा वल्गा सुक्तम म्हणायचं आहे. लक्षात घ्या, एक वेळा कालभैरव अष्टकम आणि दोन वेळा आपल्याला वल्गा सुक्तम म्हणायचं आहे. नंतर हा नारळ जो आहे तो पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे. आता तुम्हाला कालभैरव अष्टकम आणि वल्गा सुक्तम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून देऊ शकता, पण तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवांसमोर बसून राहायचं आहे. किमान बसून हे वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टकम जे आहे ते ऐकायचं तरी आहे. या नारळावरती ही सेवा झाल्यानंतर हा नारळ जो आहे तो त्याच पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि त्याच्यानंतर हा बाहे हा नारळ जो आहे तो घराबाहेर घेऊन जायचा आहे आणि मुख्य दरवाजावरून हा नारळ जो आहे तो सात वेळा उतरवायचा आहे. आता तुम्ही विचाराल की हा उपाय आम्ही कधी करायचा आहे. शक्यतो हा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा साडेसहा किंवा अगदी पाच साडेपाचच्या दरम्यान केला तरीसुद्धा चालतो चालणार आहे, कारण सूर्यास्ताची वेळ जी आहे ती सध्या तरी लवकर होते. या सीझनमध्ये सूर्यास्त जो आहे तो लवकर होतो.
आणि त्याच्यामुळे तुम्ही या वेळेला केलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेत शक्य नसेल, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे करू शकता. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, सात वेळा आपल्या मुख्य दरवाजावरून हा नारळ उतरवला की त्याच्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. आता वाहतं पाणी कुठे कुठे असतं तर बघा आपल्या आजूबाजूला कुठेतरी तलाव, नदी या गोष्टी असतात किंवा ओढा वगैरे असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला हा पाण्या वाहता नारळ जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करून द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की जर आमच्याजवळ आजूबाजूला कुठेही वाहतं पाणी नसेल तर आम्ही काय करावं? बघा, तुमच्या आजूबाजूला जवळ कुठेही जर वाहतं पाणी नसेल तर अशा वेळी तुम्ही एखाद्या झाडाखाली हा नारळ जो आहे तो ठेवून देऊ शकता. पण लक्षात घ्या, असं तुम्ही जेव्हा झाडाखाली वगैरे नारळ ठेवता तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही काही करणी वगैरे केलेली आहे का किंवा नक्की काय आहे हे समजत नाही आणि त्याच्यामुळे बरेच प्रश्न निर्माण होतात. तर त्याच्यामुळे शक्यतो लांब असेल तरीसुद्धा चालेल, पण त्या ठिकाणी त्या पाण्याजवळ जायचं आहे आणि हा नारळ जो आहे तो आपल्याला विसर्जित करून द्यायचा आहे. घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या ग देवघरातील देवतांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती सुद्धा तुम्ही मागायची आहे आणि तुमची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी मागणी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो सोमवारी भोगीच्या दिवशी नक्की करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.